तुमच्या सुद्धा हरभरा पिकास मर लागण्याचे प्रमाण खूप जास्त दिसून येत आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आनंद ॲग्रो केअर कंपनीचा प्रतिनिधी धनंजय शिंदे. आज आपण हरभरा पिकाला मर लागण्याचे मुख्य कारणे आणि त्यावर उपाययोजना याबद्दल आपण सखोल अशी माहिती जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, हरभरा पिकाला मर लागण्याचे मुख्य कारण म्हणजे हरभरा जमिनीमध्ये असणारी फ्युजेरियम नावाची जी हानिकारक बुरशी असते, त्यामुळे आपल्या हरभरा पिकाला हे जास्त प्रमाणामध्ये मर लागते आणि जे फ्युजेरियम नावाची जी बुरशी असते ती डायरेक्ट हरभरा पिकांच्या मुळांवरती अटॅक करते, त्यामुळे हरभरा पिकास हे मर लागण्याचे प्रमाण खूप जास्त दिसून येत आहे. तर यासाठी मित्रांनो आपल्याला एका चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे आणि ते बुरशीनाशक म्हणजेच आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्टोज डर्मस फोर के तिच्या Trichoderma विरहित वन पॉईंट फाईव्ह टक्के मध्ये आपल्याला Trichoderma हा घटक दिलेला आहे. हा याचा आपल्याला वापर हा स्प्रे मध्ये घ्यायचा आहे मित्रांनो. त्या स्प्रे मध्ये वापर घेत घेतल्यानंतर आपल्याला मर लागण्याचे प्रमाण हे खूप जास्त कमी म्हणजे फ्युजेरियम नावाच्या बुरशीचा हा डायरेक्ट नाहीनाट होईल. धन्यवाद.